कोल्हापूरमध्ये जमीअत उलामा ए शहरतर्फे वक्फ प्रॉपर्टींच्या नोंदणीसंदर्भात महत्त्वपूर्ण आवाहन करण्यात आलं आहे. सदर बाजार येथील शेखुल हिंद लायब्ररीत आयोजित बैठकीत सर्व मशीद, मदरसा आणि दर्ग्यांच्या ट्रस्टींनी 5 डिसेंबरपूर्वी उम्मीद पोर्टलवर नोंदणी पूर्ण करावी, असं आवाहन करण्यात आलं आहे. जमीअत उलामा ए शहर कोल्हापूरच्या वतीनं शेखुल हिंद लायब्ररी, सदर बाजार येथे वक्फ प्रॉपर्टी नोंदणीबाबत जागृती आणि मार्गदर्शन करण्यात आले. वक्फ बोर्डाच्या नियमांनुसार सर्व वक्फ मालमत्तांची नोंदणी अपेक्षित असून यासाठी उम्मीद पोर्टल उपलब्ध करून देण्यात आलं आहे. बैठकीत जमियत उलामा पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की शहरातील सर्व मशीद, मदरसे आणि दर्ग्यांचे ट्रस्टींनी 5 डिसेंबरपूर्वी नोंदणी अनिवार्यपणे पूर्ण करावी, अन्यथा भविष्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. वक्फ प्रॉपर्टी पारदर्शक ठेवण्यासाठी आणि अधिकृत मालमत्ता नोंद व्यवस्थित करण्यासाठी ही प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची असल्याचे सांगत ट्रस्टींना तातडीने पुढील कार्यवाही करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे.